मग त्याप्रमाणे त्यांनी विचारलं की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवणार की अजून किती मग त्या सत्तावीस जागांचा तुम्ही जो सर्व्हे केला होता किंवा तुमच्या माहिती आहे मग मा त्या जागांवर तुम्ही निवडणूक लढवणार आहे का जर एकोलाचा तुमची भूमिका असेल तर अजून मी म्हटलं ना की आमची भूमिका जी आहे सर, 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 हो ते आम्ही सव्वीस तारखेला मानतो त्यामध्ये असं म्हटलं होतं की वंचितच्या प्रतिनिधींच ऐकून घेतलं जात नाही महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये आता मागे जी महत्वाची बैठक सिल्वर तिथे सुद्धा वंचितला बोलवण्यात आलं नाही महाविकास आघाडीकडून तर कुठेतरी वंचित या पक्षाला गृहित दिलं जाते का महाविकास आघाडीकडून आम्ही आमचा टार्गेट ठरवलेला आहे इन बीजेपी हा आमचा टार्गेट आहे त्याच्यामुळे तो टार्गेट अचीव करण्यासाठी हे जे छोटे मोठे हेवेदावे जे आहेत त्याला आम्ही बाजूला साठतो आम्ही त्या त्याला, त्याला काही फार मोठं महत्त्व देतोय असं नाही आमचं आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांची जी मुळात भांडणं आहेत ती संपली पाहिजेत ती जर संपत नसतील तर मग आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही सविस्तरला घेऊ ना नितीन गडकरीच्या जागा कमी झाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात भाजपच्या जर जागा कमी झाल्या पंतप्रधान होऊ शकतात जागा आल्या किंवा दोनशे पन्नास आल्या ते डिपेंडेबल आहे मी असं म्हणेन की ऑपोजिशनच्या किती आल्या समजा हे दोनशेच्या खाली आले असं धरून चालू तर तीनशे जागा त्या बाजूला आहेत ना तर तीनशे जागा त्या बाजूला असेल तर पंतप्रधान नेमका त्याच बाजूचा होणार नितीन गडकरी कसं होणार त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असणार जे आहे ते काँग्रेस पार्टीचा रोल हा महत्वाचा राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय हो। आणि तो रोल म्हणजे अखिलेशनी जे यात्रा येत असताना जी भावना व्यक्त केली किंवा ममता बॅनर्जीनी असणार जी भावना या ठिकाणी व्यक्त केली की तुम्ही येत आहे आमच्या राज्यामध्ये आम्हाला विश्वासात घ्या तेव्हा डिपेंडेबल हे राहील की त्यावेळेस काँग्रेस पक्ष या सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर काँग्रेसची बाजू आहे विश्वासात जर काँग्रेसने घेतलं नाही तर मग कोणाची ही बाजू तर विश्वासाचाच प्रश्न असा दिला होता तुम्हाला त्या चार जागेपैकी दोन जागा अशा होत्या की जिथे ते तिन्ही पक्ष महाविकास आघाडीतले जिंकू शकत नाही असा असा एक अंदाज वर्तवला जात होता म्हणून त्या चारपैकी दोन जागा तुम्हाला दिल्या असं म्हटलं जातं मी काय म्हणालो की आम्हाला सर तुम्ही कुठून चारचा आकडा आणला मला नाही संजय राऊतांनी सांगितलं चार जागांचा दिला त्या चार जागा कोणत्याही गोड आता आकडलेलं नाहीये त्यामुळे वंचित करून ते सांगता येईल का की चार जागा जागा माझ्या अंदाजन सिद्धार्थ मोकळे यांनी बरेच वेळा त्यांच्या व्हिडिओमधनं आणि त्यांच्या स्टेटमेंटमधनं क्लिअर केलं आहे की आम्हाला चार कधीच ऑफर केलेला नाही तीन ऑफर केल्या होत्या त्याच्यामध्ये एक अकोला होती की जी आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही परत घ्या तसं म्हटलं तर दोनच जागा त्याच्यामधल्या असणाऱ्या दिल्या होत्या त्यांनी त्याच्यामुळे हा म्हणून म्हटलं की आम्ही जे म्हणतोय ते कॅरी करण्याच्या ऐवजी संजय जे म्हणतात ते फार मोठ्या कॅरी केल्या जाते अशी ही परिस्थिती सर नेमक्या तुम्हाला किती जागा पाहिजे महाविकास आघाडीकडून एक प्रत्यक्ष असं चर्चा ह्या टीव्ही वरनं होत नसतात नाही म्हणून नेमक्या जागा महाविकास आघाडीकडून वेगवेगळ्या जागेची आकडेवारी सर तुम्ही स्पेसिफिक संजय राऊतांचं नाव घेतलं की संजय जे म्हणत आहेत ते केलं पण जात महाविकास आघाडीमध्ये प्रमुख तीन नेते आहेत शरद पवार आहेत उद्धव ठाकरे आहेत नाना पटोले आहेत तुम्ही थेट त्यांच्याशी या संदर्भात का सांगू शकत नाही जर संजय राऊतांमुळे काहीतरी अडखळचे निर्माण होत आहेत कोणामुळे आडखडते होते त्यांच्यामधलं त्यांनी असणारा असे एक लक्षात या चर्चेमध्ये जे झालं त्या चर्चेमधनं आमच्या लक्षात चर्च आलं की यांच्या पंधरा जाग्यांवरती भांडणं आहे आता पंधरा जागेंवरती भांडणं असताना तुम्ही त्या फ्रेंडली लढणार आणि उरलेल्या जागेवरती तुम्ही काय करणार याचा कुठेतरी निर्णय झाला पाहिजे तो निर्णय झाल्याशिवाय आम्ही असा पुढे काहीच बोलू शकत नाही आता समजा त्यांनी निर्णय घेतला की पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं मग आम्हाला ठरवावं लागेल त्या पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं की याच्यापैकी कोणाला पाठिंबा द्यायचा आमच्या समोरचं कोड आहे त्याच्यामुळे म्हणून आम्ही म्हटलंय की आम्ही सव्वीस तारखेपर्यंत थांबणार की यांचं हे पंधरा जागेंचं कोड उलगडतं की नाही